चंद्रग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चालू होणार आहे आणि रात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तब्बल तीन तास अठ्ठावीस मिनिटं चंद्रग्रहण चालणार आहे. पण ह्या चंद्रग्रहणादरम्यान गरोदर महिलेविषयी अनेक अंधश्रद्धा आहेत, गैरसमज आहे. तर तेच गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये करत आहे. तर पहिला जो गैरसमज आहे तो आहे की गरोदर मातेला झोपू देऊ नये. जर आपण गरोदर मातेला झोपू दिलं तर ते त्या गरोदर मातेचं बाळ आंधळ जन्माला येईल. हे पूर्णपणे चुकीचं. त्यानंतर गरोदर मातेला पाणी देऊ नका. जर आपण गरोदर मातेला पाणी दिलं तर बाळ पोटामध्ये कोरडं होऊन त्याचं जे काही पोटामधलं अम्निओटिक फ्लुइड आहे ते सुकून बाळ मृत्यू होतो असं म्हटलं जातं. हे सुद्धा अफवा, अंधश्रद्धा. त्यानंतर कोणतीही गोष्ट कापू नका चंद्रग्रहणाच्या पिरियडमध्ये, हे सुद्धा चुकीचं आहे. जर आपण कोणती वस्तू कापली तर त्याने बाळाचे ओठ दुभंगले जातात, दुभंगलेल्या ओठाचं बाळ जन्माला येईल, ही अंधश्रद्धा आहे. त्यानंतर बाहेर जाऊ नका चंद्रग्रहणाच्या पिरियडमध्ये. जर आपण बाहेर गेलं तर बाळ प्रीमॅच्युअर जन्माला येईल, म्हणजेच नऊ महिने नऊ दिवस पूर्ण होण्याच्या आतच बाळ जन्माला येतं, प्रीमॅच्युअर असतं. ही सुद्धा अफवा आहे. त्यानंतर ह्या चंद्रग्रहणाच्या पिरियडमध्ये काही खाऊ नका, जेवण करू नका, तर हे सुद्धा चुकीचं आहे. तर बाळामध्ये जन्माल्यानंतर काही डिफेक्ट येऊ शकतो, पण हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. तर काय करावं, कोणती गोष्ट योग्य आहे? तर सगळ्यात महत्वाचं, गरोदरपणामध्ये गरोदर महिलेवर कोणताही चंद्रग्रहणाचा परिणाम होत नाही. त्यांनी जर जेवण नाही केलं तर त्यांची साखर लो होऊ शकते, त्यांना विकनेस येऊ शकतो, बाळाचं जे काही हालचाली आहे पोटामधल्या त्यावर डिफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे गरोदर मातेने जास्त काळ उपाशी राहू नये चंद्रग्रहण असलं तरी. जास्त जागरण सुद्धा करू नये. जास्त जागरण केल्याने त्यांचा ताण तणाव वाढणार आहे, त्यांचं ऍसिडिटी, पित्त देखील वाढ. सगळ्यात महत्वाचे आणि ही गोष्ट नक्की करा. तर आपल्याला जर वाटत असेल तर निवांत रिलॅक्स व्हा आणि काही वेळ तुम्ही मेडिटेशन, ध्यान धारणा, देवाचं नामस्मरण करू शकता. तर ही माहिती आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.